नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल अनोखी प्रेम कथा वर. आज आम्ही तुमच्यासाठी आणली आहे एक रोमॅन्टिक, उत्कंठावर्धक आणि हृदयस्पर्शी कथा, जी तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवेल. सुरुवात: एकाकीपणातून उमललेले आकर्षण. सुनंदाचं अरुणसोबत लग्न झालं तेव्हा तिला वाटलं होतं की ती एका सुंदर संसारात प्रवेश करत आहे. अरुण हुशार, जबाबदारीशीर आणि यशस्वी होता, पण त्याच्या करिअरमुळे तो सतत प्रवासावर असायचा. महिन्याभराच्या आतच सुनंदाला एकटेपण जाणवू लागलं. घरात एकच माणूस होता जो नेहमी तिच्या सोबत असायचा, रामशेठ, तिचे सासरे. रामशेठ वयाने पंचावन्नच्या घरात होते, पण देखणे, करारी व्यक्तिमत्वाचे आणि अजूनही आकर्षक होते. त्यांच्या डोळ्यात एक वेगळाच करिश्मा होता. सुनंदा घरात सहज वावरताना तिच्या सुंदर वळणदार देहयष्टीत रामशेठ नकळत आकर्षित होऊ लागले. एकदा ती भिजलेली साडी बदलत होती तेव्हा दरवाजा पूर्ण लागला नव्हता आणि रामशेठचा नजर अनाहूतपणे तिच्या शरीरावर गेली. ते काही क्षण स्तब्ध झाले. सुनंदानेही ते बघितलं, पण काही न बोलता ती हळूच हसली. त्या दिवसानंतर त्यांच्यात नजरेच्या भाषा सुरू झाल्या. एक संध्याकाळी सुनंदा स्वयंपाक करत होती आणि रामशेठ मागून आले. आज काहीतरी वेगळंच सुगंध आहे, त्यांनी हलक्या आवाजात म्हटलं. जेवणाचा की, ती लाजत म्हणाली. रामशेठ तिच्या मागे आले, तिच्या मानेवरून बोटं फिरवली. सुनंदाच्या शरीरात एक वेगळीच थरारक लहर गेली. तिने काही न बोलता डोळे मिटले. त्या रात्री पहिल्यांदा त्यांचे ओठ एकत्र आले. रामशेठच्या मजबूत मिठीत सुनंदा हरवली. दोघेही वेड्यासारखे एकमेकांच्या शरीराचा मोह घेत राहिले. अरुण परदेशात दोन आठवड्यांसाठी गेला होता. सुनंदा आणि रामशेठचे दिवस आता पूर्णपणे एकमेकांत रंगले होते. रात्री उशिरापर्यंत मिठीत राहणे, एकत्र जेवण करणे, घरात नवरा नसताना नवऱ्याच्या खोलीतच प्रेमाचे क्षण घालवणे, सगळं आता नित्याचं झालं होतं. सुनंदा आता अधिक खुलू लागली. ती सुंदर साड्या नेसायची, आपल्या वळणदार शरीराचा मोह रामशेठला अधिकाधिक होईल अशा हालचाली करायची. रामशेठही आता पूर्णपणे तिच्या प्रेमाच्या आहारी गेले होते. त्या रात्रीही दोघेही एकमेकांमध्ये हरवले होते. सुनंदाच्या अंगावर फक्त एक पातळ चादर होती आणि रामशेठ तिच्या उघड्या अंगावर ओठ फिरवत होते. तेवढ्यात दाराचा आवाज झाला. अरुण इतक्या लवकर परतला? सुनंदा घाबरून उठली. पण नाही, तो अरुण नव्हता, तर त्याचा जिवलग मित्र अजय होता. अजय अरुणला भेटण्यासाठी अचानक घरी आला होता. दरवाजा उघडा असल्यामुळे तो सरळ आत आला आणि त्याच्या डोळ्यांसमोर एक धक्कादायक दृश्य पडलं. समोरच्या पलंगावर सुनंदा आणि रामशेठ नग्न अवस्थेत होते. अजयला क्षणभर विश्वासच बसला नाही, पण त्याने पटकन आपला फोन काढला आणि संपूर्ण दृश्याचा व्हिडिओ शूट केला. हे हे काय चाललंय? अजय जोरात ओरडला. सुनंदा आणि रामशेठ घाबरून उठले. सुनंदाने पटकन चादर ओढली, तर रामशेठ जागेवरून उठून कपडे घालू लागले. अजय, ऐक, हे तसं नाहीये, रामशेठ काहीतरी बोलू लागले.
हे काय ऐकायचंय आता? अजय संतापाने म्हणाला. तुम्ही दोघांनी अरुणचा विश्वासघात केलात आणि तू तू तर त्याची बायको आहेस, सुनंदा. सुनंदा काहीही बोलू शकत नव्हती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अजय काही क्षण शांत राहिला आणि हसला. हा व्हिडिओ जर अरुणला पाठवला तर काय होईल? तो म्हणाला. रामशेठ आणि सुनंदा घाबरून त्याच्याकडे पाहू लागले. पण मी तो पाठवणार नाही, एका अटीवर. क काय हवंय तुला? रामशेठने विचारलं. अजय सुनंदाकडे पाहत बोलला, तू. सुनंदाने धक्का बसल्यासारखी त्याच्याकडे पाहिलं. रामशेठही अस्वस्थ झाला. अजय, हे खूपच चुकीचं आहे, सुनंदा घाबरून म्हणाली. असं वाटतंय, पण मी हा व्हिडिओ जर अरुणला पाठवला तर तो तुला माफ करेल असं वाटतंय का? सुनंदा गप्प बसली. तिच्या चेहऱ्यावर भीती होती, पण मनात एक वेगळीच भावना जागी होत होती. रामशेठने काही बोलण्याआधीच अजय पुढे सरसावला. सुनंदा, तुला निर्णय घ्यायचा आहे. एकतर हा व्हिडिओ अरुणच्या हाती जाईल किंवा तू माझ्याबरोबर एक रात्र घालवशील. सुनंदाच्या मनात गोंधळ माजला. तिला भीती वाटत होती, पण कुठेतरी आतून अजयच्या आकर्षणाने तिला मोहही पडत होता. तो तरुण होता, देखणा होता आणि त्याच्या डोळ्यातील ती चमक वेगळीच होती. रामशेठने सुनंदाकडे पाहिलं. सुनंदा, तू निर्णय घे. मी तुझ्यावर काहीच लादणार नाही. सुनंदाने डोळे मिटले. तिच्या मनात दोन विचार चालले होते, एक तिच्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेचा आणि दुसरा तिच्या दबलेल्या इच्छांचा. ठीक आहे, ती हळूच म्हणाली. अजय हसला. चांगला निर्णय घेतलास. उद्या रात्री आपण भेटू. रामशेठ काहीही बोलला नाही. तो हतबल होता. दुसऱ्या रात्री सुनंदा अजयसोबत एका आलिशान हॉटेलमध्ये पोहोचली. तिचं मन अजूनही गोंधळलेलं होतं, पण तिच्या शरीरात एक वेगळीच धडधड जाणवत होती. अजयने तिला वाईन दिली. थोडं रिलॅक्स हो, तो म्हणाला. सुनंदाने हलक्या हाताने ग्लास घेतला आणि प्यायला सुरुवात केली. तिला आता थोडं हलकं वाटू लागलं. अजय तिच्या जवळ गेला आणि तिच्या हातातला ग्लास बाजूला ठेवला. त्याने हलक्या स्पर्शाने तिचे केस मागे सारले आणि तिच्या कानाजवळ अलगद पुटपुटला, आजचा क्षण फक्त आपल्यासाठी आहे. सुनंदाने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. तिच्या हृदयाची धडधड वाढत चालली होती. अजयने तिच्या हाताला स्पर्श केला, मग हलकेच तिच्या कमरेवरून हात फिरवला. तिचा श्वास जड झाला. तुला भीती वाटते? अजयने विचारले. थोडीशी, सुनंदाने हळूच उत्तर दिले. मग मी थांबतो. अजय थोडा मागे सरकला. सुनंदाने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात अजूनही संभ्रम होता. पण मग तिने स्वतःहून पुढे येत अजयचा हात पकडला. नको, थांबू नकोस, ती हळूच म्हणाली. अजयने मंद हसू दिलं आणि तिच्या चेहऱ्यावर ओठ टेकवले. सुनंदा त्या क्षणी पूर्णपणे त्याच्या मिठीत हरवली. पुढे काय होईल? सुनंदा आता अजयसोबत नवीन नात्यात अडकणार का? रामशेठ आणि तिच्या नात्याचं काय होईल? अजय खरोखर तिच्यावर प्रेम करतो की फक्त एकदा मिळवण्याचा प्रयत्न करतो? ही कथा कशी वाटली? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच रोमॅन्टिक आणि अनोख्या कथा पाहण्यासाठी अनोखी प्रेम कथा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.